आज आपला मराठी वाचनाचा दिवस 19वा. आजचा नवीन शब्द आहे खराटा. खराटा, खराटा. अक्षर आहे ख. आजचा नवीन शब्द आहे खराटा. खराटा. सर्वांच्या लक्षात राहतोय ना? तुम्ही सुद्धा माझ्या पाठीमागे म्हणणार आहात खराटा. ख. आता आज आपण कोणता शब्द पाहिला? खराटा आणि अक्षर ख. त्यामुळे आत्तापर्यंत आपल्याला जे झालेलं आहे, रेषा मारणं असेल, टिकली देणं असेल, ते वापरून आपण आजचे काही शब्द पाहणार आहोत. म्हणजेच आता आपण शब्द वाचन करणार आहे आणि शब्द वाचन करताना तुमचं व्यवस्थित लक्ष पाहिजे, जेणेकरून शब्दांचा काय उच्चार होतो हे तुमच्या लक्षात येईल. आता इथं शब्द आहे, सर्वांना वाचता येतो का? काय आहे? सा ख र, साखर. आवडते ना सर्वांना खायला? सा ख र, साखर. खा र ट, खारट. खा र ट, खारट. आ खा डा, आखाडा. आ खा डा, आखाडा. आखाडा म्हणजे काय? कुस्तीचा आखाडा असतो. नंतर ख स ख स. बघा, ख स ख स, खस खस. काय? खस खस. आपल्या घरामध्ये किचनमध्ये काय असतं? स्वयंपाक खोलीत खसखस असते, छोटी छोटी. पाहिली ना सर्वांनी? ख डा वा, ख डा वा, खडावा. हा शब्द तुम्हाला फक्त वाचता यायला पाहिजे. आता बघा, इथं ख वर काय आलेले आहे? टिकली आलेली आहे. अ खन ड, अ खन ड, अखंड. पुढचा आहे दा ख वा, दा ख वा, दाखवा.
तर व नंतर र ची गाडी चालू करायची आणि ख वर जाऊन थांबायचं. कसं? वर ख, वर ख. पुढचा शब्द आहे ख टा रा, ख टा रा, खटारा. खर्च, खर्च. आता इथं ख वर आलेली आहे टिकली. आता ख ला मग आपल्याला न जोडावं लागेल. खंडा. बघा, खंडा, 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 खंडा. राहील लक्षात सर्वांच्या? ख वा, खवा, ख वा, खवा. नंतर खा ट, खाट. खा ट, खाट. खला रेष पण आलेली आहे आणि ख वरती टिकली पण आहे. इथं दिसतंय सर्वांना? खला रेष पण मारलेली आहे आणि ख वर टिकली सुद्धा आहे. मग आता काय करायचं? आधी रेषेचा उच्चार करू. खा, रेष आली म्हणल्यानंतर खला रेष म्हटलं की खा, आचा उच्चार, आणि वर टिकली म्हणल्यानंतर न, मग नचा उच्चार करायचा. खम ब, डंग ख, डंग ख, डंग ख, डंख. अशा पद्धतीने हे ख चे काही आपण शब्द पाहिले. खम ब, कम ब र, कंबर. सं वा द, संवाद. सं वा द, संवाद. बन धा रा, बंधारा. सन सा र, संसार. च र खा, चरखा. चरखा म्हटलं की आपल्याला कोण आठवतं? गांधीजी आठवतात की नाही? चरखा म्हटलं की. रख रख, र ख र ख, रख रख. रख रक्त ऊन असतं बघा उन्हाळ्यात. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्यात कसं असतं? रखरखत ऊन असतं, म्हणजे कडक ऊन असतं. आता हा शब्द आहे खरडा. ख नंतर रची गाडी चालू. खर डा, खरडा.
द रा रा दरारा. खा दा ड खादाड. खादाड आहे म्हणतात की नाही, तुम्ही खूप काही खाल्लं, कोणी सारखं खात राहिला तर आपल्याला काय म्हणतात माणसं, किती खादाड आहेस रे तू. तसा हा शब्द काय आहे? खादाड. आता पुढचा शब्द आहे ख ड क खडक. वाक्य तयार करायचं. आता बघा आपली मोठमोठी वाक्य तयार होतील, कारण आपले शब्दच तेवढे झाले ना. तर आता आपण वाक्य वाचन घेऊयात. आई आई बा बा बाबा सर क स सर्कस दाखवा दाखवा. आई बाबा सर्कस दाखवा. मेघ. आता इथं मेघ या शब्दाच्या जागेवर तुम्ही तुमचं सुद्धा नाव लिहू शकता बरं का. तुमच्या आई बाबांना तुमचं नाव लिहायला सांगा. मेघ चटचट मेघ च ट च ट चटचट अ न न स अननस वाट वाट. मेघ चटचट अननस वाट. आता पुढचं बघूया. मेघ. आता इथं आवरती टिंब आहे, आवरती टिंब आहे म्हणजे नंतर काय होणार? अम अम ब ट अम ब ट आंबट आंबा. आता परत आवरती टिंब आहे, आंबा चाव. मेघ आंबट आंबा चाव. पुढचं वाक्य. आई सर्कस सर्कस बघ. आई सर्कस बघ. मेघ वाकडा वाकडा खंब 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 काढ काढ. मेघ वाकडा खंब काढ. पुढचं वाक्य. आई खाकरा खाकरा खा. आई खाकरा खा. आपला 19वा दिवस संपलेला आहे.